अवकाळी पावसाने राज्यात सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. महाराष्ट्रात सध्या खरीप आढावा बैठक होत आहे. खरीप पेरणीला सामोरे जात असताना काही अडचणी आहेत का, याबाबत आढावा घेत असल्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. अवकाळी पावसामुळे राज्यात सव्वीस ते सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून सर्वाधिक अमरावतीमध्ये नुकसान झालं आहे. तात्काळ पंचनामे करून सरकारला पाठवण्याचे आदेश दिले आहेत, असे कोकाटे म्हणाले. कोणत्याही परिस्थितीत लिंकिंग थांबवा, असे सक्त सूचना दिल्या आहेत. खताचे लिंकिंग कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश दिले असल्याचे कोकाटे यांनी सांगितले.
शासनाने त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा जर कोणी अधिकारी कर्मचारी संपावर जाणार असतील तर त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल. चार आठ दिवसामध्ये हजर झाले तर ठीक आहे, नाही झाले तर कारवाई करणार आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जरी आश्वासन दिलं असलं तरीसुद्धा त्याला प्रोसेसला वेळ लागतो. सरकार आहे, फाईल फिरवला तो वित्त विभागात जाण्यासाठी येण्यासाठी टेंडर काढणं, व वर्क ऑर्डर देणं, वर्क ऑर्डर माल सप्लाय होणं, याच्यामध्ये वेळ जातो. ते काय लगेच अशी पद्धत नाही आहे की एका मिनिटात बटन दाबलं लगेच ताबडतोब त्या त्यांचं आश्वासन पूर्ती केली, असं होत नाही. पण सरकार जर सकारात्मक आहे, सरकार जर नाहीच म्हणत नाही तर मग तुम्ही कशासाठी सरकारला वेठीस धरताय, का शेतकऱ्यांना वेठीस धरताय? चुकीचं आहे ते.
पण त्यांचा असा आरोप आहे की ग्रामविकास आणि महसूलच्या तुलनेत त्यांना सापत्न वागणूक सातत्याने मिळते.
असं अजिबात नाही. त्यांचा निर्णय झालेला आहे, त्यांचा निर्णयाची फाईल मूव्ह झालेली आहे. चार आठ दिवसामध्ये त्यांचा निर्णय या ठिकाणी होणार आहे. एकदा कमिटमेंट झाली की झाली. जर व्हायचंच नसेल, करायचंच नसेल त्यावेळेस त्या त्यांना नाही सांगितलं असतं मी. पण एकदा मी त्यांना अश्युअर केलेलं आहे की येस, तुम्ही मान तुमच्या मागण्या आम्हाला बहुतांश मागण्या ह्या मान्य करायच्या आहेत आणि मान्य करू आम्ही. जर आम्ही एकदा हो म्हटलेलो आहे तर मग समोर जाण्याचं काय कारण आहे? प्रोसेसला तर एवढा वेळ लागणारच आहे, शेवटी सरकार आहे. त्यामुळे त्यांनी प्रोसेस समजून घेतली पाहिजे. दोन चार दिवसात नाही समजून घेतली तर मी माननीय आयुक्तांना सांगितलं की कायदेशीर कारवाई करून टाका त्यांच्यावर.
पण हंगाम यशस्वी करण्याच्या सूचना तुमच्या आव्हाने तुम्ही करताय, मात्र हे झालं नाही तर
अहो, शेतकरी आमचा फार हुशार आहे, तो काय अधिकारावर बसला काय अवलंबून? अधिकारी येईल आणि बाबा देईल आणि मग जास्त काय, अशी थोडी परिस्थिती आहे का?
गेल्या तीन वर्षापासून तुम्ही बघितलं तर सोयाबीनचा खूप मोठ्या अडचणीचा विषय बियाणं.
शेतकरी हुशार आहे, त्याला सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. आमची जबाबदारी, शासनाची जबाबदारी, शासन कमी नाही पडणार. आम्ही काही करू, कॉन्ट्रॅक्ट बेसवर लोक भरू.
आता सध्या मान्सून पूर्व पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे प्रचंड फळबागांचं नुकसान आहे. गेल्या चार वर्षांपूर्वी दादा भुसे ज्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री होते त्यावेळेस सुद्धा क्रॉप कव्हरचा विषय ऐरणीवर होता. आता तुम्ही चौथे कृषी मंत्री, मात्र अजूनही ते बिल शेतकऱ्यांना मिळत नाही नाशिक जिल्ह्यामध्ये.
अहो, धोरणात्मक कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे, क्रॉप कव्हरच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. त्याचं धोरण तयार होऊन लवकरात लवकर क्रॉप कव्हर कुठल्या शेतकऱ्यांना पाहिजे, त्यांची मागणी कशी आहे, त्याला खर्च किती आहे, त्याला अनुदान किती आहे, हा सगळा धोरणात्मक निर्णय अद्याप होणं बाकी आहे. परंतु कॅबिनेटने ग्रॉस ज्या काही योजना आहेत त्या योजनाला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे की पाच हजार कोटी रुपये दरवर्षी खर्च करायला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे भांडवली खर्चासाठी.
कोकाटे साहेब,
त्या आता जुन्या पी जुन्या पद्धतीने पीक विमा योजना लागू राहील. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वच तालुक्यामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी बैठका घेतलेल्या आहेत. खरीपाची पूर्वतयारीची बैठक सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू आहे आणि या संदर्भात मी सुद्धा माझ्या तालुक्याची बैठक घेतली, आज या ठिकाणी जिल्ह्याची बैठक घेतली. काल परवा दोन दिवसापूर्वी मी नंदुरबारला पालकमंत्री होतो, तिथली या ठिकाणी बैठक घेतली खरीपाची. आणि परवा माननीय मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री महोदय आणि राज्यातील सर्व I P S I S अधिकारी यांच्या कलेक्टर या जिल्हाधिकाऱ्यांची एक मोठी बैठक, खरीपाची बैठक या ठिकाणी घेणार आहोत. या दृष्टिकोनातून खरीपाच्या संपूर्ण पेरणीला आणि लागवडीला सामोरं जात असताना सरकार म्हणून काय तयारी आहे, काय अडचणी आहेत, या सर्वांचा आढावा या ठिकाणी आम्ही घेतो आहे. बहुतेक आढावा पूर्ण झालेला आहे आणि जवळपास शेतकऱ्यांना अपेक्षित असलेली जे काही खते, बी बियाणे, औषधे हे सर्व स्टॉकमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. एक दोन चार दिवसामध्ये शंभर टक्के स्टॉक उपलब्ध होईल आणि पूर्णपणे खरीपाला या ठिकाणी अडचण येणार नाही अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. नंबर दोन, महाराष्ट्रामध्ये पाच मेपासून जवळपास आज आज तागायत किंवा याही पुढे अजून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामुळे जवळपास सव्वीस सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी बाधित झालेलं आहे. सर्वात जास्त क्षेत्र अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजार क्षेत्र, तेरा हजार क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे आणि नाशिकमध्ये त्या मानाने पाच पाच हजार आठशे साडेआठशे क्षेत्र बाधित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी क्षेत्र बाधित आहे. त्या ठिकाणच्या सर्व कृषी अधिकाऱ्याला, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सक्त की तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाला या ठिकाणी पाठवावे, अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. डी ए पी आणि युरिया या संदर्भामध्ये या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बफर स्टॉक केलेला आहे. काही त्यांची रॅक या ठिकाणी येते आहे आणि काही उपलब्ध होणार आहे, त्यामुळे त्यामध्ये काही अडचण येणार नाही. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये लिंकिंग थांबवावं लागेल अशा प्रकारच्या सक्त सूचना माननीय केंद्रीय मंत्री श्री शिवराज सिंग चौहान साहेब, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मी आमची त्या ठिकाणी जी बैठक झाली नागपूरला, त्या बैठकीमध्ये स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत. इथेही मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व कृषी सेवा केंद्राला आणि कंपन्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं लिंकिंग चालणार नाही, आताही नाही, उद्याही नाही आणि कधीच नाही. त्यामुळे लिंकिंग हा विषय कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. सर्व कंपन्यांनी याची गांभीर्याने नोंद घेण्याची आवश्यकता आहे.
ते खरं आहे, खूप खूप वेळाने मदत शेतकऱ्यांना मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडीशी नाराजी आहे. या संदर्भामध्ये राज्य पातळीवरती मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमत मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे. शक्यतो नुकसान भरपाई खरीप पूर्व हंगामामध्ये किंवा रबी पूर्व हंगामामध्ये जर मिळाली तर त्यामध्ये शेतकऱ्याला शेतीमध्ये खर्च करण्यासाठी आणि शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी कामाला येऊ शकतात आणि म्हणून त्या काळामध्ये त्याच्या आतमध्ये या ठिकाणी त्यांना मदत कशी मिळेल असा या ठिकाणी माझा प्रयत्न राहणार आहे.
बोगस बियाणांवरती
नाही, असं नाही आहे, मनुष्यबळ कमी पडत नाही आहे, पण आता पाऊस सुरूच आहे, त्याच्यामुळे मग काही ठिकाणी आजच्या ऐवजी उद्या करू, उद्याच्या ऐवजी परवा करू, कारण नुकसान जे आहे नुकसान लगेच पाऊस पडला पडला लक्षात येत नाही, कदाचित दोन दिवसानंतर नुकसान लक्षात येतं. त्यामुळे नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी एक दोन दिवस जाऊन द्यावे लागतात, त्यामुळे मग तोपर्यंत नुकसान कळत नाही, कारण फळपिकाचं नुकसान जास्त आहे आणि फळपिकाचा इफेक्ट हा लगेच पाऊस पडला पडला लक्षात येत नाही, त्याला थोडा वेळ द्यावा लागतो एक दोन दिवसाचा, पण आठवड्यामध्ये संपूर्ण पंचनामे या ठिकाणी होत. जमिनीवरचं पाणी काढण्यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांना सोलर पंपाची आवश्यकता आहे त्या शेतकऱ्यांना सोलर पंप मागेल त्याला सोलर पंप मिळण्याची सोय माननीय मुख्य अभियंत्यांच्याशी मी बोललो आहे, ती देणार आहेत, त्यांची तयारी आहे, शासनाने तो निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ती अडचण येणार नाही.
साहेब, कांद्याबाबत काही वेगळा काही निर्णय घेणार का काय? कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं
नाही, कांदा कांद्याबाबतीत आम्ही आम्ही त्यांना गोडाऊन्स बांधून देणे, त्यांना टिकाऊ का कांद्याचे वाण विकसित करणे, कांद्याचा एक्सपोर्ट वाढवणे, अशा अनेक गोष्टीतून त्याला मार्ग शोधतोय, त्यामध्ये शोध नाही.
कोकाटे साहेब, कांद्याला धरूनच प्रश्न आहे.
या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे की खरीपासारख्या महत्त्वाच्या बैठकीच्या वेळी आणि हेड ऑफ the डिपार्टमेंटचे काही अधिकारी जाणीवपूर्वक जबाबदार अधिकारी गैरहजर राहणार असतील न कळवता तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिले जातील.
तर खरीप.
जे अधिकारी उपस्थित होते
मुख्यमंत्री महोदयाकडनं त्यांना सगळ्यांना सूचना जातील आणि मुख्यमंत्री मंत्री महोदय त्याच्यावरती कारवाई करतील.
जे अधिकारी.
आमच्या आमचे पथकं ऑलरेडी तयार केलेले आहेत आणि कृषी विभागाकडे क्वालिटी कंट्रोलची एक यंत्रणा आहे. कृषी विभाग त्या यंत्रणेमार्फत सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे बोगस बी बियाणं किंवा बोगस औषधं खतं सापडली तर त्यावरती डायरेक्ट फौजदारी केस गुन्हा दाखल करायचा आहे, दुसरा कुठल्याही प्रकारचा साधा गुन्हा करायचा नाही. त्यामुळे जर एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर त्या कंपनीला भरपाई करून देणं हे बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे कंपन्यांनी पण याची दखल घ्यायची आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांचं बोगस बी बियाणं दिलं जाणार नाही, बोगस खतं औषध दिले जाणार नाहीत, याची दखल कृषी सेवा केंद्र चालकांनी घ्यायची आहे आणि त्या कंपन्यांनी पण ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भात कारवाई करण्याचे प्रोसेस सुरू आहे. सर्वसाधारणपणे या महिना अखेरीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील. त्यामुळे अशा प्रकारचे कुठलेही अधिकारी महत्त्वाच्या पदावर राहणार नाही. त्यांना बाजूला सारून दुसऱ्या त्या ठिकाणी चांगल्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी वर्णी लागेल आणि ह्या कृषी खात्यामध्ये अतिशय सरळ आणि चांगले काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन दिलं जातं. मदत द्यायला भरपूर तयार आहे. केंद्र केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांनी कालच या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की महाराष्ट्राला ज्या ज्या गोष्टीमध्ये अडचण निर्माण होईल त्यावेळी या ठिकाणी केंद्र सरकार त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये जरी काही रकमा कमी पडल्या तरीसुद्धा इतर राज्यामध्ये खर्चित राहिलेल्या रकमा या महाराष्ट्राला या ठिकाणी वर्ग करण्यात येईल, अशा प्रकारचे आश्वासन माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला दिलेलं आहे.
कोकाटे साहेब, अधिकाऱ्यांसोबत अनेक अनेक आमदार पण आज अनुपस्थित होते. म्हणजे जिल्ह्याची बैठक होती, मात्र आमदार याबाबत काय कामं.
नाही, आमदारांचं असं आहे की आमदारांनी त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये खरीपाच्या बैठका घेतलेल्या आहेत, त्यामुळे आमदारांनी येणं अपेक्षित जरी असलं तरी पण त्यांनी ऑलरेडी बैठक घेऊन काही सूचना केल्या आहेत. त्या सूचना या ठिकाणी आता या बैठकीमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी सगळ्यांसमोर मांडण्यात आल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू आहे.
सर, आज.
थोडेसे हे दबलेले, पण महिना पंधरा दिवसानंतर याचं प्रेशर थोडं कमी झाल्यानंतर सीझन सीझन जसा सुरू होईल तसं यांचं लिंकिंगचं प्रमाण वाढणार आहे. आणि माझी अशी इच्छा आहे विक्रेता शेतकरी म्हणून की ह्या लिंकिंगवर एक कायमस्वरूपी तोडगा निघावा, काहीतरी एक आदर्श निघावा आणि हा या लिंकिंगची वितरणाची पद्धत नाशिक जिल्ह्याने पूर्ण राज्याला दाखवून द्यावी. तर ह्या लिंकिंग बाबत मी काटकर साहेबांना विनंती करेल की तुम्ही खत खत विक्रेते प्रतिनिधी, होलसेलर आणि ह्या खत कंपन्यांचे प्रतिनिधी यांची दर महिन्याला लिंकिंग बाबत एक मीटिंग घेत जा. त्या मीटिंगमधून ज्या काही तक्रारी येतील त्याचं सगळे मिनिट्स मंत्री महोदयांना देत जा, कारण हा मंत्री महोदयांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जर लिंकिंग घेत असेल, लिंकिंग विक्रेत्यांमार्फत जर कंपन्या करून घेत असतील तर हे निश्चितच चांगलं नाही.
विचार आहे माझ्या मनामध्ये की जे कृषी सेवा केंद्र आहे त्या कृषी सेवा केंद्रामध्ये ठेवलेला माल आहे तो ऑनलाईन पद्धतीने माल या ठिकाणी आम्हाला दिसेल कृषी अधिकाऱ्यांना. त्याचे लिंकिंग आम्ही आमच्या याच्याशी डिपार्टमेंटशी कनेक्ट करू आणि तिथे लिंकिंगचा माल आम्हाला आढळला तर आम्ही त्या कृषी केंद्रावर कारवाई करू आणि त्या कंपनीवर कारवाई करू. त्यामुळे तो मालच ठेवायचा विषय संपतो, येतो कुठंच लिंकिंगचा.
निश्चितच सर. नाही, हे लिंकिंगचा माल जो देताना साहेब, जे विक्री विक्री होणाऱ्या पद्धती आहे ते समजा गाडी आल्यानंतर आठ
तो दुकानात मालच दिसणार नाही ना, दुकानात माल आम्हाला याच्या स्क्रीनवर दिसेल ना, त्या माल आहे की नाही त्याच्याकडे.
नाही, मग निश्चितच चांगले सर. त्या त्या कंपनीचं जी
आम्ही कनेक्ट करू, आम्ही कृषी सेवा केंद्राला कनेक्ट करू, त्यांच्या माल दुकानातला माल सगळा आमच्याकडे दिसेल, ते बंद कारवाई आम्ही
जी यादी ज्या या कंपन्या ज्या प्रॉडक्ट लिंकिंग करतात त्याची यादी आम्ही कृषी विभागाला सादर करू, तो प्रॉडक्ट.
सादर करा.
झाली त्याच्यावर कारवाई.
ठीक.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.